नमस्कार, तृप्तीज कॉर्नरमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत आपण पास्ताची रेसिपी. pasta recipe करण्यासाठी आपल्याला लागणार आहे pasta आणि काही मसाले आणि काही भाज्या. सो ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते. मी एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन गॅसवर ठेवलं आहे आणि त्यामध्ये pasta टाकलेला आहे. सो pasta हा तुम्हाला वेगवेगळ्या शेपमध्ये मिळेल. सो तुम्हाला जो शेप आवडेल तुम्ही त्या शेपचा pasta पाण्यामध्ये उकळायला ठेवायचा आहे. त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ थोडंसं टाकायचं आहे आपल्याला. नंतर ज्या भाज्या टाकणार आहोत पास्त्यामध्ये त्यात आपल्याला मीठ टाकायचं आहे. सो आत्ता मीठ थोडंसंच टाकायचं आहे जे पास्त्याला लागेल. तर आपल्याला याला उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर यामध्ये हलवायचं आहे सतत आणि एक टीस्पून ऑइल टाकायचं आहे याच्यामध्ये. ऑइल टाकल्यामुळे जो काय pasta आहे तो एकमेकांना चिपकणार नाही आणि सुटसुटीत होईल, म्हणून आपण यामध्ये एक टीस्पून ऑइल टाकत आहोत. आता आपला pasta उकळलेला आहे, अशा प्रकारे दिसतो आहे, तुम्ही बघू शकताय. असा मोकळा मोकळा या कारणाने होतोय कारण की आपण त्याच्यात ऑइल टाकलं होतं. एक एक टीस्पूनच ऑइल टाकायचं आहे. बघू शकताय अजिबात चिटकलेला नाही आहे तो. आणि आता आपण याला गाळून घेऊया. तो शिजलेला आहे, अर्धवट शिजलेला आहे, जास्त एकदम पण शिजवायचं नाही. ज जस्ट आपल्याला एक सात ते आठ मिनटं आपल्याला याला उकळवायचं आहे. त्यानंतर या प्रकारे गाळून घ्यायचं आहे आणि नंतर आपण यामध्ये टाकणार आहोत कांदा उभा चिरलेला, उभा चिरलेली शिमला मिरची आणि उभा चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर मी आता एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी आता ऑइल टाकणार आहे. कढईमध्ये थोडंसं ऑइल टाकायचं आहे आणि त्यामध्ये ऑइल टाकल्यानंतर तुम्ही थोडंसंच टाकायचं आहे, एक दीड टू टीस्पून टाकू शकताय तुम्ही. आणि त्यामध्ये आता आपल्याला जिरं टाकायचं आहे. तुम्हाला हवं तर मोहरी टाकू शकता, बट हे pasta आहे त्यामुळे जिरं, हा इंडियन pasta आपण करतो आहे. सो यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आहे, हाफ टीस्पून. त्यानंतर जो उभा चिरलेला कांदा आहे तो आपण यामध्ये टाकणार आहोत. कांदा आपल्याला उभा चिरून घ्यायचा आहे पातळ असा, जेणेकरून तो लवकर असा मऊ पडेल आणि त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे कढईमध्ये. कां कांद्याला जास्त असं लालसर करायचं नाही किंवा असं जाळायचं पण नाही आहे मसाल्यासाठी वगैरे. आपल्याला इथे पास्त्यामध्ये टाकायचा आहे कांदा, त्यामुळे कांदा जळू द्यायचा नाही आहे. सो बघू शकताय कांदा आपल्याला फक्त मऊच करून घ्यायचा आहे. आता हा कांदा आपण सतत हलवत राहायचा आहे, ज्यामुळे तो खाली लागणार नाही आणि जळणार नाही. आता आपल्याला यामध्ये टाकायची आहे उभी चिरलेली शिमला मिरची.
तर ही सुद्धा आपल्याला चांगली हलवून घ्यायची आहे आणि त्यातच आपण लगेचच टॅमॅटो टाकणार आहोत. जो उभा चिरलेला टॅमॅटो आहे तोही आपण यात टाकूया आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. आपण आज अगोदर pasta शिजताना त्यामध्ये थोडं मीठ टाकलं होतं अंदाजाने, तसंच आता शिमला मिरची आणि टमॅटो कांदा याला सुद्धा मीठ लागलं पाहिजे, म्हणून आपण आता थोडंसं यामध्ये मीठ लावणार आहोत. आणि मीठ टाकल्यामुळे कांदा, शिमला मिरची आणि टमॅटो यांना मीठ तर लागतंच, पण ते चांगल्या पद्धतीने मऊसर असे शिजतात. सो त्यामुळे आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहोत. आपण जे मीठ टाकणार आहोत ते अंदाजानेच टाकायचं आहे, कारण की आपण रेडीमेड मसाला यामध्ये वापरणार आहोत. तर रेडीमेड मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे थोडं थोडं मीठ टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही आहे, एकदम थोडं थोडं टाकायचं आहे. सो हे थोडं मीठ टाकल्यानंतर हे सगळं मीठ भाजीला लागणार आहे. आप तुम्ही यामध्ये तुम्हाला हवं तर आवडीनुसार वाटाणे टाकू शकताय, ब्रॉकली टाकू शकताय, अजून तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्याही यामध्ये टाकू शकताय. आणि अशाच प्रकारे या स्टेपला भाज्या टाकून अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे आणि ते बरोबर प परततानाच त्या भाज्या शिजणार आहेत. टमॅटो आणि शिमला मिरचीला शिजण्यासाठी जास्त वेळ नाही लागत, जेवढा कांद्यालाच लागतो तेवढाच वेळ टमॅटो आणि शिमला मिरचीसाठी लागतो. सो आता ह्या स्टेपला आपण यामध्ये टाकणार आहोत शिजवलेला pasta, जो आपण साईडला काढलेला होता, गाळून घेतला होता, तो यामध्ये टाकायचा आहे. बघू शकतायत एक आता तो थोडा थंड झाला आहे तरीही त्या तो एकदम सुटसुटीत आहे, कारण की आपण याच्यामध्ये थोडंसं ऑइल टाकलं होतं, त्यामुळे तो एकदम सुटसुटीत असा झालेला आहे. याच्यामध्ये आता आपल्याला मसाला टाकायचा आहे. मी हा smith and jhohsचा pasta मसाला घेतलेला आहे. तुम्ही कोणताही pasta मसाला घेऊ शकताय, त्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे तुम्ही मीठ घालताना जरा काळजीच घ्यायची आहे. तर मी आता हे पूर्ण एक पॅकेट एवढ्या मा-, पास्त्यासाठी टाकणार आहे. तर तुम्ही जर जास्त करणार असाल तर दोन पॅकेट टाकू शकताय. इथे मी एक पॅकेट टाकलेलं आहे आणि हे जेव्हा मसाला टाकला त्यानंतर तुम्ही पुन्हा याला चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, हलवायचं आहे. तर बघू शकताय मी अशा प्रकारे ह्या पूर्ण मसाल्याला पास्त्याला मिक्स करत आहे, म्हणजे पूर्ण पास्त्याला आपला जो मसाला टाकला आहे तो लागणार आहे. आणि थोडंसं पाणी शिंपडाय, पाणी शिंपडायचंच आहे. पाणी तुम्ही ग्लासानी वाटीनी अजिबात टाकू नका, हाताने घेऊनच शिंपडा, कारण की आपल्याला पूर्ण पास्तामध्ये तो मसाला लागला पाहिजे, म्हणून आपण पाणी शिंपडणार आहोत, टाकणार नाही आहोत. तर पाणी शिंपडल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला चांगल्या पद्धतीने ह्या पास्त्याला एकत्र करायचं आहे, हलवून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे चांगल्या पद्धतीने. तर बघू शकताय जेवढं तुम्ही परताल तेवढं चांगलं. आता यामध्ये मी मेयोनीज टाकणार आहे. तुम्ही कुठलंही मेयोनीज घेऊ शकता. मी हे मेयोनीज घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार थोडंसं टाकू शकता मेयोनीज. मेयोनीज हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर स्किप करू शकता. मेयोनीज टाकल्याने याची चव अजून छान लागते, म्हणून मी इथे या स्टेपला मेयोनीज टाकलं आहे. काही लोकांना मेयोनीज नसेल आवडत तर नका टाकू, तुम्ही वरूनही यावर मेयोनीज खाताना घेऊन टाकू शकताय. सो मी आत्ता ह्या स्टेपला मिक्स केलं आहे मेयोनीज आणि चांगलं परतलं आहे याला पुन्हा एकदा. आता आपल्याला यावर टाकायचं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि या स्टेपला आपला pasta हा रेडी झालेला आहे खाण्यासाठी. आपल्याला याच्यात जास्त मेहनत नाही लागत आणि एकदम फटाफट हा पंधरा ते वीस मिनिटात हा pasta रेडी होतो खाण्यासाठी. सो तुम्ही बघू शकताय मी आता कोथिंबीर टाकली आहे आणि हा pasta अशा प्रकारे मी तुम्हाला झूम करून दाखवते. अशा प्रकारे आपला pasta एकदम सुटसुटीत आणि एकदम टेस्टी झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला पास्त्याची ही रेसिपी कशी वाटली. बघत रहा Trupti's Corner. धन्यवाद.